जुना झाला आता. अळूची पानं बघा केवढी आहेत ती, मोठी मोठी. पण हे पांढऱ्यातले अळू आहे. हे भाई साहब, कसं पाट आहे बघा, एक नंबर. ते आपल्याला पाहिजे तेव्हा मोडायचं, पाहिजे तेव्हा बंद करायचं. तर हे पुढं परत बागेला म्हणजे परसावत पाणी जातं. तर आता हे कशासाठी, आमच्याकडे ना माकडांची वगैरे भरपूर त्रास, जाम त्रास होतो, त्यामुळं तिथे नेट वगैरे लावलेलं आहे बघा सगळं. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळचे 4 वाजलेत आणि निघालो आहे मळ्यामध्ये. तर मळ्यामध्ये वायंगणी शेती वगैरे लावलेली आहे, तर ते सर्व आज दाखवतो. आणि माझ्या पाठीमागे बघा ही घाटी आहे, तर मस्तपैकी बांधलेली अशी जुनी घाटी आहे. तर चला, तर भाई ही बघा, ही समोर आपल्याला ही आमची घाटी आहे. या ठिकाणी या पोपळीच्या वगैरे बाग आहे पूर्ण. हे बघा, पूर्ण नारळ सुपारीची बाग आहे, सगळीकडे पोपळी आहे ते बघा. आणि प्रत्येक पोपळीवरती आहे ना काळी मिरीची रोपं आहेत. या टायमिंगला काळी मिरी वगैरे लागली आहे. आणि हे बघा, हे उंच उंच मस्तपैकी आंबे आहेत, गावठी आहेत, बिटकी आंबे. तिकडे माकडं पण आहेत बघा वरती. तर आणि हे जे ठिकाण आहे याला आम्ही चौसोपी म्हणतो. तर या ठिकाणी चौसोपी वाडा होता पूर्वी, आणि आता हे सगळं फक्त खंडर झालेलं आहे. आणि याचा जो चौथरा होता ना साईडून, त्याचे दगड बघा केवढे मोठे मोठे आहेत, हे बघा. तर याला वलीव म्हणतात आमच्याकडे तरी. आणि ही अशी पूर्ण खालपर्यंत भिंत होती, हे बघा. हे मोठे मोठे दगडं आता खाली पडलेली आहेत. हे पूर्ण पहिली या पद्धतीनं होतं आणि हे सगळं जसं आता हळूहळू ते उकलत निघाले. हे बघा, या साईडला इकडं काळी मिरी वगैरे आहे. आणि हे बघा, वेल दाखवतो काळी मिरीचा. तो भाई ये देखो, ही आहे काळी मिरी. या रोपावरती धरलं आहे तिथं थोडं थोडं, वरती वरती आहेत, तर जास्त नाही धरलं आहे. हे बघा, आणि हा जो इकडला भाग दिसतोय, तर हे पण पूर्ण शेती होती पहिली. आणि इथं आम्ही ना लहानपणी खूप क्रिकेट खेळायचो. आमच्याकडे याला ना हे नारळ सुपारी वगैरे जी काय बाग असेल ना, याला आमच्याकडे परसाव म्हणतात, परसाव. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. आमच्याकडे आंब्याची झाडे वगैरे भरपूर आहेत. ते बघा, हे अशी उंच उंच. पूर्वी आमच्याकडे ना पाणी भरपूर होतं, आता पाणी आमच्याकडे नाही एवढं, त्यामुळं ना हे सगळी रोपं हे बघा, नारळ सुपारी आहेत ना सगळी, 1 2 हे 3, ही सगळी मेल्याच सुपाऱ्या, पाणी नाही. ही सगळी जी झाडं आहेत ना, ही पाण्यावरची झाडं आहेत, पाणी नसेल तर मरतात ते.
आणि हा बघा, हा या पूर्ण झाडावरती आहे ना जांभळीच्या काळी मिरीचा वेल आहे. सगळीकडे ह्या पूर्ण परसावामध्ये बघाल ना तर सगळीकडे काळी मिरीची रोपं आहेत प्रत्येक झाडावर सोडलेली. समोर दिसतोय आपल्याला पूल. माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये हा पूल मी दाखवलेला आहे. हा आमचा पर्याय आहे आणि या दोन गावांना जोडणारा हा पूल आहे. नाहीतर पावसाळ्यामध्ये पाणी एवढं असतं ना की पलीकडे जाणं कठीण आहे, पण त्या पुलामुळं शक्य होतं. पूल जुना आहे, साधारण 80च्या जमान्यातला आहे, 1980च्या दरम्यान बांधलेला. समोरून काकू आले इकडे. कुठे गेली होतीस? हा बघा, हा पूल आहे आमचा आणि इकडे शेती आहे. तिकडे बघा अडवी दिसते एक. हा आमचा मळा. आणि ही शेती ना गेल्या वर्षीपर्यंत शेती करायची, पण या वर्षी काही शेती केलेली नाही, पडीक टाकलेलं आहे. काजू लावलेले आहेत मध्ये मध्ये, पण त्यांची व्यवस्थित काही निगा नाही. त्यामुळे हे बघा या कसं ते हे दिवसेंदिवस इकडे असंच होत आहे. हे फणसाचं झाड आहे मस्त एक मोठं. आणि हा पूल आहे ना जुना होत आला आहे बघा, म्हणजे त्याची बऱ्याच वेळा मरम्मत झालेली आहे, मलमपट्टी झालेली आहे, तरी पण जुना झाला आता. ठीक आहे, काजूचं झाड आहे बघा. आणि हा आमचा पर्या, पर्याला पाणी बघून घ्या, भरपूर आहे पाणी, असं सगळं आहे. आणि आता मी दाखवणार आहे ना, तर हा पर्या तिकडनं वरनं येतो त्या डोंगरातनं, आणि तिकडे वरती धरण बांधलेलं आहे आणि त्या धरणाचं पाणी असं इकडं इकडं पुढे शेत आहे. तर आता तिकडे मी निघालोय आणि त्या शेताला ते पाटाचं पाणी वापरून उन्हाळ्यामध्ये शेती केली जाते, तर तेच दाखवणार आहे. चला, फाडीची वाट बांधून झालेली आहे, पहिली पायवाट होती, तर आता व्यवस्थित पक्की वाट झालेली आहे बांधून, पाखाडी म्हणतो आपण त्याला. तर असं सगळं अळूची पानं बघ एवढी आहेत ती मोठी मोठी, पण हे पांढऱ्यातले अळू आहे, हे आम्ही तर खात नाही, काय माहिती त्याचं काय करतात. मोठं अळू आहे बघा, इकडे वरती पण आहेत. ठीक आहे, तर भाई ह्या वाटेला मी आलेलो आहे इकडे. आणि हे बघा इकडे खाली आहेत ना ही दोन घरं आहेत आणि इथनं अशी वाट आहे, मी त्या वाटानं तिकडनं असं आलो. आणि हे बघा इकडे चिवार आहे. तर इकडं वरती पाट आहे, डोंगरातनं खोदून आणलेला आहे, तर तो आता दाखवतो. म्हणजे वायंगणी शेतीसाठी काय काय लोक करतात ना ते दाखवतोय मी. आणि हे बघा पाण्याचा आवाज मोठा येत असेलच, जाम पाणी आहे. अरे वा वा वा, हे बघा हे तिकडनं वरनं आहे ना असं पाणी येतं हे बघा पूर्ण इकडे खाली जातंय. म्हणजे अजून काकी बोलल्या की अजून त्यांनी काही केलेलं नाही, कुळीथ पेरलेलं आहे, पण बाकी दुसरं काय अजून भाजीपाला वगैरे पेरलेला नाही, लेट आहे. तर हे बघा तिकडे वरती पाट आहे, आता तिकडे पण दाखवतो मी जाऊन. आणि ही अशी वाट आहे, तर बघा किती पाणी आहे ते, भरपूर पाणी आहे ऐसाब.
जाम मजा आहे. आता मला आहे ना ही पांढरी फुलं दिसतात, ती बघा, जाम भारी दिसतात. कसली फुलं आहेत काय मला माहीत नाही, पण दिसत आहेत भारी. आणि वाट बघा कशी आहे ती डोंगरातनं, जरा ॲडव्हेंचर अशी वाट आहे. तो तिकडं आपला खाली पर्याय राहिला, तो बघा तिकडं आवाज येत असेल, तो बघा तिकडं तिकडं पर्याय राहिला. आणि ही वाट गुरांची वाट होती पहिली. अजून पण गुरं थोडीफार आहेत, ती जातात, पण मेन वाट ही गुरांची आहे, त्यामुळे अशी ओबडधोबड आहे. ठीक आहे. आणि इकडं वरती हा आपल्याला दिसतोय पाट. ए भाई साहब, कसा पाट आहे बघा, एक नंबर. हे असं तिकडं पाट गेलाय. हा इकडे वरती पूर्ण डोंगर आहे ना, पहिला जंगल होतं पहिलं वरती सगळं, पण आता आहे ना पूर्ण काजू लावलेले आहेत, सगळं साफ वगैरे करून. तर बघा कसं भारी वाटतंय ते. तो बघा, तो तिकडून असा पाट आलेला आहे बघा, मस्तपैकी डोंगरातनं पाट काढलेला आहे. आणि थांबा, आपण पुढे जाऊया. आणि हा असा पाट आहे, हे बघा. तर कसं पूर्ण पाणी कायम आपल्याला पाहिजे नको असतं, म्हणजे जसं लागेल तसं पाणी शेताला लावलं जातं आणि नको असेल ना त्यावेळेला असं मग इथं सोडलं जातं. हे पाणी खाली परायला जाऊन मिळणार, म्हणजे आवश्यक तेवढंच पाणी वापरलं जातं, बाकीचं पाणी परत परायला सोडलं जातं. शेतीसाठी याचा उपयोग होतोच होतो. त्याप्रमाणे हे बघा, हे थोडंसं पाणी खाली मोडलेलं आहे बघा, या साईडला इकडे गेलं आणि इकडे गेलं. तर ह्याचा वापर काय माहिती आहे काय, हे बघा, हे इकडे गेलं तर पंदीसाठी याचा उपयोग होतो. थांबा जरा, गावठी नळ म्हणू शकतो आपण, पंदी पंदी म्हणतो आमच्याकडे, आम्ही त्याला पन्हळ म्हणतो. मग त्या पन्हाळातनं पाणी आपल्याला घरगुती वापरासाठी घरासमोर असं त्याचा वापर. हे वरतून जे पाणी येत आहे तर हे बघा, होय होय, तर हे बघा, हे पोपळीची बनळ आहे. आमच्याकडे ही पन्हळ आणतात, पाईपाच्या ठिकाणी ह्याचा वापर करतात आणि हे असं पाणी पडतंय, तर ह्याचा वापर होतो. पूर्वी जास्त असायचं, आताही कमी दिसतं. आता काय प्लास्टिकचे पाईप वगैरे पण लावतात आणि हे कायम चालूच असतंय, आपल्याला पाहिजे तेव्हा मोडायचं, पाहिजे तेव्हा बंद करायचं. तर हे पुढं परत बागेला म्हणजे परसावत पाणी जातं, नारळ पोकळ जे काय असतील ना त्याला पाणी जातं. आणि हे लिंबिणीचं झाड आहे, तिकडं तात्या पान हे करतायत, पानं पूजेसाठी केळीची. तर हे बघा, हे केळीची पानं जेवणासाठी भरपूर काढली आहे, तरी अजून काढावी लागतील मला वाटतं, होय ना, अजून काढावी लागतील.
होय. हं. काढले की हवी तेवढी झाली.
तर त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी गवती चहा मिळतोय बघा, गवती चहा आहे, याचा वास मस्त येतोय बघा.
एक नंबर वास येतो याचा, चहामध्ये टाकल्यावर मस्त वास येतो. असं सगळं आहे. चला येतो हा. त्याचबरोबर इकडं मी मगाशी दाखवली काळी मिरी, कसलं फुललं आहे बघा, पूर्ण फणसाचं झाड व्यापलेलं आहे काळी मिरीच्या झाडां. इकडं लाकडं आहेत घरी जाळण्यासाठी. ह्या टायमिंगला आता सगळी लाकडं जमा करतात. तर
सात हवं तर घेऊन जा.
हां हां, संध्याकाळी येतो पाहिजे हा.
त्या गणपती येतात कुठे गेला झोपला.
तर हे बघा पाठीमागं पूर्ण डोंगर आहे. इकडं पण नारळ सुपारीच्या बागा आहेतच आहेत आमच्याकडे. तुम्ही जिकडे पण जाल ना.
माझा गोबर घेत जाता गोबर घ्या.
तर भाई असं आहे. आणि आता परत खाली वाटेला लागलो आहे. आता आपण जाणार आहोत मळ्यामध्ये. ही वाट इकडे जाते, तर इकडे खाली मळा आहे. ठीक आहे, मळ्यामध्ये आलो आहे आणि इकडे गोरी टाकलेली आहे बघा. ही आज टाकलेली आहे, ओली ओली शेण आहे आणि इकडं सुकं शेण आहे. तर हा बघा हा मळा आहे. इकडून वरतून पाणी येतं, तिकडे अडवी आहे. इकडं पुढं आलो आहे, हे खळं दिसतंय आपल्याला. तर हे आहे आमच्याकडे खळं, भात बीत वगैरे. आता ह्या बघताय ना, ह्या दोन आडव्या आहेत, भात साठवून ठेवतात. आमच्याकडे आडव्या म्हणतात त्याला, काही काही ठिकाणी उडव्या म्हणतात, अजून काय काय नावं वेगवेगळी असतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात त्याला कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि याला आमच्याकडे आडव्या म्हणतात. आणि हे सगळं भात आता कधी झोडतील तेव्हा झोडतील माहीत नाही. जर इकडे लावणी लावायची असते ना तर ह्या टायमिंगला हे झोडतात, पण आता इथं काही दिसत नाही. आणि ही मळी तरी कमी ठेवलेली आहे, म्हणजे हे खळंच आहे, इथं झोडणार सर्व सारवण वगैरे मस्तपैकी इथं झोडणार. बाकी कुळीथ पेरले आहे, तिकडे वरती काजू लावलेले आहेत. आपण इकडं कुळीथ आहे, हा बघा हा कोळीच आहे. यावर्षी इकडे कोळीचच आहे, गेल्या वर्षी इकडे भाजी. तो बघा तिकडून त्या कोपऱ्यातून या पूर्ण अशा मळ्या कुळीथ लावलेला आहे. मला वाटतं 4 7-8 दिवस झाले असतील, जास्त नाही. हे पूर्ण खाली असा कुळीथ लावलेला आहे आणि तो तिकडे मळा दिसतोय आणि तिकडे घर आहेत बघा. तर तो आहे आमचा गाव, म्हणजे आम्ही तिकडं राहतो. तर बाकी मी ह्या डोंगरामध्ये आलो आहे दुसऱ्या ठिकाणी आणि आम्ही तिकडे राहतो. तर आमचा गाव बघा पूर्ण हा डोंगर आहे आणि डोंगर उतारावरतीच घर आहे. आणि इकडे पण सेमच कंडिशन आहे बघा, हा पण डोंगरच आहे आणि डोंगर उतारावरती सगळे असे घर आहेत. तो भाई आता निघालेलो आहे घरी. मला वाटलं तर भाजी वगैरे पेरलेली असेल, बरंच काय काय असेल, पण काय जास्त पेरलेलं नाही आणि कोळीत पण कमी आहे, तरी पण म्हटलं व्हिडिओ बनवूया चला. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.